तुम्ही कधी लसणाचे आयते खाल्ले आहे का? नाही खाल्ले असेल तर आज ही मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. हिवाळ्यामध्ये मस्त ओला लसूण मिळतो आणि या ओल्या लसणाचेच आपल्याला आयते करायचे आहे. म्हणजे जशी कांद्याची पात असते ना त्याच पद्धतीचं हे ओलं लसूण किंवा ओल्या लसणाची पात असते. तर त्याचे आज मस्त आपण आयते करणार आहोत. आयते म्हणजे काय, तर dhirde म्हणू शकता तुम्ही किंवा thalipith म्हणू शकता, जे तुम्हाला नाव द्यायचे तुम्ही देऊ शकता. पण विदर्भामध्ये किंवा आमच्याकडे याला लसणाचे आयते म्हणतात, तर तेच आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली अगदी ही साधी सोपी मस्त लसणाच्या आयत्याची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी असा ओला लसूण घेऊन आलेली होती. म्हणजे जेव्हा मी बाजारात गेले ना तर मला ओला लसूण मिळाला. म्हटलं अरे वा, आता याची आपण मस्त आयते करूया आणि तुमच्याशी पण ही रेसिपी शेअर करूया. तर इथे हे जे लसूण आहे ते आपण सर्वात आधी क्लीन करून घेणार आहोत. जसं पातीचा कांदा असतो किंवा कांद्याची पात असते ना त्याच पद्धतीचे हे असतात. आणि जे वरचं कवर असतं किंवा जे वरचे काय म्हणतात त्याला लेयर्स असतात ना ते थोडेसे काढून घ्यायचे, म्हणजे यातला सगळा जो घाण आहे किंवा माती आहे ती पण निघून जाते आणि जो मुळाचा भाग आहे तो पण कट करून घ्यायचा या पद्धतीने. आणि इथे तुम्ही बघू शकता त्या भाजीवाल्याने काय केलं होतं, जे शेवट शेवटचे म्हणजे पात आहे ती थोडीशी कट करून घेतली होती, कारण हा कांदा ना फ्रेश नव्हता. काही भागामध्ये एकदम फ्रेश असा हा ओला लसूण मिळतो, म्हणजे जस्ट शेतातून काढलेला असतो आणि पानं जी असतात ना ती छान हिरवीगार असतात आणि पूर्ण अख्खी पानं असतात. आता इथे तुम्ही जसं बघू शकता की थोडी थोडी पानं त्यांनी काढून घेतलेली होती. तर यातली मी पण जी काही मला पिवळी पानं होती दिसली ती मी काढून घेतली आणि फक्त हिरवी जी पानं आहे ती घेतलेली आहे. तसं पिवळी पानं पण तुम्ही घालू शकता, पण मग त्याची चव थोडीशी खराब येऊ शकते, म्हणून मग मी इथे पिवळी पानं वापरलेली नाहीये. आणि थोडंसं जे टोकावरचं थोडंसं खराब झालेलं असेल किंवा पिवळं झालेलं असेल तर ते पण सगळं काढून घेतलेलं आहे. आणि अगदी मस्त हिरवी पानं आणि जो मुळाचा भाग असतो म्हणजे जो लसूण असतो ना तर तो पण असा पांढरा लसूण तो पण तिथे घेतलेला आहे. आणि आता याला मी स्वच्छ धुवून घेतलं, कारण माती पण असते, जरी आपण हे स्वच्छ करून घेतलं तरी माती पण असते. तर हे दोन वेळा मी धुवून घेतलं आणि आता ही पानं या मिक्सरच्या पॉटमध्ये घालायची आहे. सोबतच मी एक मिरची घालत आहे. लसणाचा उग्रपणा किंवा त्याचा तिखटपणा ऑलरेडी असतो, म्हणून आपल्याला इथे मिरची फार कमी घालायची आहे. आणि जर मुलं खात असेल तर तुम्ही मिरची नाही घातली तरीही चालेल. आणि ही जी रेसिपी आहे ना तुम्ही ही टिफिनमध्ये वगैरे पण मुलांना देऊ शकता. ही मिरची कमी तिखट होती म्हणून मी जास्त घातली आहे, तिखट मिरची असेल तर कमी घाला. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, कारण आपल्याकडे पानं कमी होती म्हणून मी कोथिंबीर घातली आहे, किंवा नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं ओवा घातला आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट मी एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये पण लागलेलं असतं तर त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलं आणि ते पण छान व्यवस्थित असं सगळं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, पाव चमचा हळद घालू, एक टेबलस्पून इथे तीळ घालत आहे आणि आता यामध्ये एक कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊ. तर मी हे चाळून घालत आहे कारण माझं हे पीठ थोडंसं जुनं होतं, म्हटलं खराब असेल म्हणून मग मी चाळून घेतलं. तर इथे आपण जे पेस्ट तयार करून घेतली होती लसणाच्या पातीची तर ती होती एक कप आणि यामध्ये मी एक कप इतकंच पीठ घातलेलं आहे. जर तुम्ही यामध्ये पीठ जास्त घालाल तर या लसणाची अजिबात टेस्ट येणार नाही, म्हणूनच थोडंसं पीठ कमी असलं तरी चालतं, पण हा जो लसणाचा फ्लेवर आहे तो थोडासा आपल्याला जास्त हवा आहे, म्हणून इथे मी सांगितलं त्या प्रमाणातच पीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा साखर पण घातली. तर जेव्हा आपण मीठ घालतो तेव्हाच घालायचं होतं, पण तेव्हा मी विसरले, तर मी आत्ता घातलेलं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आता मी याचं छान थोडंसं पातळ असं पीठ हे करून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा तव्यावरती पसरवू तर ते इझिली पसरवलं जातं, असं या पद्धतीचं किंवा कुठल्याही थालीपीठाचं जसं आपण भिजवतो त्या पद्धतीने हे भिजवून घेऊ. आणि तांदळाच्या पिठाने हे थोडेसे क्रिस्पी होतात, पण जर तुम्हाला थोडेसे सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे बेसन पण घालू शकता. आता हे छान मळून घ्यायचं आहे आणि जसं थालीपीठाचं मळतो ना त्या पद्धतीनेच हे मळून घेऊ. हे बघा, हे आपलं व्यवस्थित छान मिक्स करून झालं आहे, मळून झालं आहे. आता आपल्याला हे thalipith लगेचच करायला घ्यायचे आहे. तर मी इथे तवा ठेवलेला आहे, एकीकडे तवा छान गरम झालेला आहे. मी यावरती थोडंसं तेल लावून थोडं पुसून घेते टिश्यूनी, म्हणजे थोडासा आपल्याला तवा ऑइली करून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये वगैरे करत असाल तर थोडंसं तेल घालून घ्या, म्हणजे चिटकणार नाही. आणि या पद्धतीने मस्त thalipith थापून घ्यायचं आहे. आता इथे मी असं हाताने हे सगळं पसरवत आहे. तुम्ही रुमालावरती वगैरे पण जसे thalipith किंवा धपाटे वगैरे करतात त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. तर हे बघा, या पद्धतीने मी मस्त हे पसरवून घेते. हे थोडंसं ओलसर असतं ना त्याच्यामुळे व्यवस्थित पसरलं जातं आणि थोडंसं गरम पण असतं, पसरवताना थोडं आपल्याला वाफ येते हातावरती. तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोड्या पाण्यामध्ये हात बुडवून परत ते पसरवायचं, म्हणजे हाताला चिटकत पण नाही आणि छान हे पसरलं जातं. हे बघा, या पद्धतीने छान thalipith व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला थोडंसं याला एक मिनिट वाफ काढायची आहे. झाकल्यामुळे काय होतं, जी वरची लेअर आहे ना ती पण छान मॉइस्ट राहते आणि चांगली शिजली जाते. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण न झाकता याला शिजवतो तर खालून तर ते छान क्रिस्पी होतं पण वरून असं कोरडं होतं. म्हणून हे thalipith कोरडे होऊ नये किंवा कुठलेही thalipith कोरडे होऊ नये त्यासाठी कधीही याला थोडंसं झाकायचं, म्हणजे वरची बाजू शिजली पण जाते आणि कोरडे पण होत नाही. आता मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता याला पलटवून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने पण याला छान भाजून घेऊ. गरज असेल तर थोडंसं तेल घालायचं किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि आपले हे लसणाचे आयते तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता आपण याला सर्व करू. आणि याच पद्धतीने मी सगळे हे आयते तयार करून घेत आहे. इतक्या प्रमाणामध्ये चार ते पाच आयते तयार होतात. हे बघा, असे मस्त गरमागरम आपले आयते तयार आहे. आणि हे आयते ना या थंडीमध्ये मस्त गरमागरम खाण्यातच मजा येते. तुम्ही याला ब्रेकफास्टमध्ये करू शकता किंवा डिनरमध्ये सुद्धा करू शकता. हे लसणाचे आयते इतके मस्त लागतात की याच्यासोबत परत काही घ्यायची गरज नाही, म्हणजे कुठल्या चटणीची गरज नाहीये. तरीही टोमॅटो केचप किंवा दही किंवा दह्याची चटणी वगैरे पण तुम्ही यासोबत सर्व करू शकता. या हिवाळ्यामध्ये हे लसणाचे आयते नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसे वाटले किंवा तुमच्याकडे याला काय नाव देतात किंवा काय म्हणतात हे पण कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटू दुपारी दोन वाजता, तेही अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.